आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरातील लालचंद नगरात नवरात्राच्या घटस्थापनेच्या दिवशी संध्याकाळी दुर्गा मातेची स्थापना करण्यात येते. ही परंपरा गेल्या 25 वर्षांपासून सुरू असल्याचे सांगितलं. सुरुवातीला शहरातून डीजेच्या तालावर वाजत गाजत दुर्गा मातेची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विधिवत पूजा करून दुर्गा मातेची स्थापनाही करण्यात आली आहे. सदर विधिवत पूजा लालचंद नगरातील रहिवाशी विजय पाटील आणि रंजना पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. लालचंद नगरात गणेश उत्सवाबरोबर नवरात्र उत्सव देखील मोठ्या उत्साहात एकोपाने साजरा केला जातो. यासाठी शिंदखेडा शहरातील गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी नगराध्यक्ष रजनीताई अनिल वानखेडे, RH Bhamre, Alka Thakur यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली हे सण उत्सव साजरे केले जातात. यावेळी नगरातील बहुसंख्येने महिला उपस्थित राहून स्थापनेनंतर महाआरती करण्यात आली. त्यानंतर रात्री गरब्याचा आनंद लालचंद नगरातील सर्व महिलांनी ठेका धरून टिपऱ्यांच्या तालावर खेळलेत. सदर मंडळाने आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. यावर्षीचे दुर्गा मातेची मूर्ती येथील रहिवासी आणि धामाणे हायस्कूलचे मुख्याध्यापक VG Patil आणि रंजना पाटील यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल लालचंद नगर गरबा मित्र मंडळातर्फे विशेष आभार मानण्यात आले. माधुरी भामरे यांनी मनोगतात लालचंद नगरात नवरात्रोत्सव 25 वर्षांपासून अखंडित सुरू असून महिलांचा एकोपा आणि उत्साह ह्यावेळी दिसून येत असतो. BK Desale नगरातील सुखकर्ता गणेश मित्र मंडळातर्फे नवरात्रोत्सव साजरी करण्यात येत असून महिलांचा एकोपा दिसून आला. पहिल्याच रात्री दुर्गा मातेची प्रतिमेची पूजा करून आरती संपन्न झाली. त्यानंतर गरब्याचा आनंद लुटला. यासह शिंदखेडा शहरातील ठिकठिकाणी नवरात्रोत्सव साजरा केला जात आहे.
आपल्या लालचंद नगर येथे गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी नवरात्र उत्सव चालू आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी नवरात्र उत्सव सुरू असतो. दरवर्षी कोणी ना कोणी आपल्या लालचंद नगर येथे देवीची मूर्ती देत असतात आणि त्यानिमित्ताने त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येतं. विशेष म्हणजे या ठिकाणी देवीच्या इथं पाठ सुद्धा घेतले जातात. सगळ्या महिला अतिशय उत्साहाने आणि हिरहिरीने भाग घेत असतात आणि गरबे देखील अतिशय शिस्तीने होतात आणि अतिशय सगळेच कार्यक्रम लालचंद नगर येथे खूपच आनंदात आणि उत्साहात साजरे केले जातात. 25 वर्ष गेली 25 वर्षापासून या ठिकाणी साजरा केला जातो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.